भगवंताच्या कृपेचा प्रसाद म्हणजे संत, आणि संत आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणू शकतात. तर बांधवांनो, संत नामदेवांना प्रत्यक्ष 27 वेळा पांडुरंगानं दर्शन दिलं. एवढी एक निष्ठ भक्ती होती. तर त्या संत नामदेवांचं लग्न प्रत्यक्ष पांडुरंगानं आणि रुक्मिणी मातेनं ठरवलं आणि संत नामदेवांच्या लग्नाला सगळे देव हजर होते. सुंदर अशी रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत, सत्यकथा. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय, ऐकतायत त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. संत नामदेवांना लहानपणीच पांडुरंगानं दर्शन दिलं होतं. लहानपणापासून भगवंताच्या नामस्मरणाचं वेड लागलं होतं. संत नामदेवांचं वय झालं लग्नाचं. संत नामदेवांच्या आईवडिलांना काळजी वाटू लागली की माझ्या नामाचं लग्न आता व्हायला पाहिजे. गोनाई माता आपल्या पतीला म्हणू लागली, अहो तुम्हाला काही काळजी आहे का? नामाचं वय झाले, त्याचं आता लग्न व्हायला पाहिजे. त्यावेळेला दामा शिंपी म्हणजेच दामाशेठी आपल्या पत्नीना म्हणाले, अगं आपल्याकडं धनसंपत्ती नाही, याचं लग्न करायचं कसं आणि याला पोरगी देणार कोण? हा तर पांडुरंगाच्या नावानं वेडा झालाय, तो काही कामधंदा करीत नाही, मग याला मुलगी देणार कशी? तो आता एकच कर की पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जा आणि पांडुरंगाला नवस कर की याचं लग्न लवकर होऊ दे. हे ऐकून गोनाई माता मंदिरामध्ये गेली, पांडुरंगाच्या पाया पडली. पांडुरंगाला म्हणू लागली, अरे देवा, तुझ्या नामानं माझा नामा वेडा झालाय, तो कुठलाही कामधंदा करीत नाही. तू जर या ठिकाणी नसता पंढरपुरात तर माझ्या नामाला मोठी मोठी स्थळं आली असते आणि त्याचं लग्न झालं असतं. तुझं नाव घेऊन तो वेडा झालाय, तुझ्या भक्तीमध्ये तो तल्लीन आहे, त्याचं आता लग्न होत नाही. मग आता ह्या लग्नाची जिम्मेदारी तुला घ्यावी लागल, तूच माझ्या नामाचं लग्न कर. हे शब्द भगवंताच्या कानावरती पडले. स्वतः भगवंत त्या ठिकाणी गोनाई मातेला म्हणाले की तू बिंदास्त घरी जा, पुढच्या महिन्यामध्ये तुझ्या नामाचं मी लग्न करतो. आणि गोनाई माता त्या ठिकाणी आनंदी होऊन घरी निघून गेली. आपल्या पतीला सांगितलं दामू शेटीला की स्वतः पांडुरंगाने शब्द दिलाय की नामदेवाचं लग्न स्वतः देव करतायत, स्वतः मुलगी पाहतायत. बिनघोर राहिली सगळं कुटुंब. भगवंत तर अंतर्ज्ञानी अखंड विश्वाचे मालक. पंढरीच्या पांडुरंगानं दिव्य शक्तीनं पाहिलं की कलगुरच्या जवळ कल्याण नावाचं गाव आहे त्या ठिकाणी, आणि त्या गावामध्ये गोविंद शेट्टी नावाचे गृहस्थ राहत होते. सुंदर अशी राजाई नावाची त्यांना कन्या होती, अतिशय सुंदर सालस कन्या होती, सात्विक विचार असणारी कन्या.
भगवंतानी पाहिलं अंतर्ज्ञानानं आपल्या रुक्मिणी मातेला सांगितलं की आपल्या नामदेवाला मुलगी पाहावयास जायचंय, तू लवकर उरक. त्यावेळेला बांधवांनो भगवंतानं सुंदर अशी कपडे परिधान केली, सुंदर कपडे, रेशमी धोतर घातलेलं, सुंदर असा सदरा, डोक्यावरती पगडी, केशरी गंध आणि रुक्मिणी मातेने सुंदर साडी, मोठं कुंकू लावलेलं आणि भरपूर असे दागिने घातलेलं. परंतु प्रत्यक्षात देवाचं रूप न घेता एका मुनिमाचं रूप धारण केलं पांडुरंगानं भक्तासाठी. आणि अखंड विश्वाच्या मालक आणि मालकीन आपल्या भक्ताला म्हणजेच नामदेवाला मुलगी पाहण्यासाठी त्या कल्याण गावामध्ये भगवंतानं प्रवेश केला. आणि प्रवेश केल्याबरोबर सगळ्या गावातील लोक पाहू लागले की ही श्रीमंत व्यक्ती कोण आली. गोविंद शेट्टीचं घर विचारलं, लोकांनी सांगितले का हे समोर घर आहे. अहो गोविंद शेट्टीनं हे जे गृहस्थ पाहिले मुनीम, भगवंताने मुनिमाचं रूप घेतलंय, एवढे भरपूर असे दागिने घातलेलं मातेनं त्या ठिकाणी रुक्मिणी मातेच्या गळ्यात. आणि हे मुनिमाचं रूप अतिशय सुंदर देखणं रूप पाहिल्यानंतर गोविंद शेट्टीने विचारलं, तुम्ही कुठून आलाय? त्यावेळेला भगवंताने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही पंढरपूरवरून आले आणि मी दामू शेट्टीचा मुनीम आहे. तुमची मुलगी राजाई हिला पाहण्यासाठी मी आलोय. आमच्या सेठचा मुलगा Namdev आहे, त्याच्यासाठी मुलगी पाहावयास आलोय. या ठिकाणी गोविंद शेट्टीने यांना बसायला वगैरे टाकले, बसले आणि सगळं विचारायला चालू केलं. त्या ठिकाणी गोविंद शेट्टी म्हणाले, हे दामा शेट्टी कोण आहेत? त्यावेळेला हे जे मुनीमच्या रूपात देव होते, देवानं सांगितलं, अहो दामा शेट्टी म्हणजे पंढरपूरमधले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती महत्व येते आणि त्यांचा मुलगा म्हणजे Namdev. अहो गुणांची खान, सुंदर देखणं स्वरूप, त्याला तुमची मुलगी पाहिजे म्हणून मी स्वतः पुढाकार घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. अहो भयानक श्रम संपत्ती आहे, तुमच्या मुलीचं त्या ठिकाणी कल्याण होईल. अहो सोन्याची भांडी जेवणासाठी आहेत, देवाने त्या ठिकाणी सांगितलं. गोविंद शेट्टी त्या ठिकाणी म्हणाले, अहो हे सगळं खरंय, परंतु त्यांची आणि आमची बरोबरी होणार नाही. त्याती श्रीमंत आहे, आम्ही फार गरीब आहे की माझ्याकडे अजूनही 4 मुली येतं, त्यांचं लग्न मला करायचं, एकाच मुलीला सगळा खर्च मला करायचा नाही. देवाच्या मनामध्ये प्रश्न आला, आता हे लग्न तर जमायला पाहिजे, मग काहीतरी आयडिया केली पाहिजे. त्यावेळेला भगवंतानं सांगितलं, तुम्ही त्याची काळजी करू नका. आमचे सेठ आहेत ना दामा शेट्टी, त्यांना अजिबात धनसंपत्तीचा गर्व नाही, तुमच्यासाठी ते गरीब बनतील आणि तुम्ही काळजी अजिबात करू नका. अहो विचार करा थोडा की देवादेव महादेव आणि त्यांचे सासरे हिमालय दगड, तरी लग्न जमलंच ना. ज्यांना अखंड विश्वाचा मालक म्हटलं जातं देवादेव विष्णुदेव, त्यांचा सासरा समुद्र, मग ते लग्न झालंच ना त्या ठिकाणी. आता हे उदाहरण देवाने दिल्यानंतर गोविंद शेट्टीला हे सगळं पटलं. भगवंताने त्या ठिकाणी सांगितलं की दामा शेट्टी हे तुमच्यासाठी गरीब म्हणून या ठिकाणी येतील, तुम्ही फक्त हा म्हणा, काही हुंडा वगैरे काही नको, आणि या लग्नाला फक्त आम्ही 5च माणसं त्या ठिकाणी घेऊन येऊ, तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही, तुम्ही फक्त हा म्हणा. आणि त्या ठिकाणी गोविंद शेट्टी हा म्हणाले. अखंड या विश्वाच्या मालकानं मुनीम रूपात त्या ठिकाणी आले आणि रुक्मिणी मातेनं नारळ राजाई ही जी मुलगी होती गोविंद शेट्टींची, तिला नारळ दिला बघा, म्हणजे ओटी भरली आणि आम्ही लवकरच लग्नासाठी तयारी करून येतो असं सांगितलं. आणि फार आनंदामध्ये त्या ठिकाणी हे सगळं कुटुंब झालं आनंदी राजाईचं. आणि प्रत्यक्ष पांडुरंग आणि रुक्मिणी माता त्या ठिकाणी निघून पंढरपूरला गेल्या. आता पंढरपूरला गेल्यानंतर दामाशेटीला निरोप सांगितला की लग्न तर मी जमून आलोय नामदेवाचं, आता तुम्ही लग्नाच्या तयारीला लागा. अहो दामाशेटीची परिस्थिती त्यावेळेला फार गरीब होती. अक्षरशः धोतर घालायला नव्हतं, गोनाई मातेची साडी 100 जाग्यावर तुटलेली. आता लग्न करायचं कसं? अहो लग्नाला हळद सुद्धा लावायला नाही, एवढी परिस्थिती दामाशेटीची खराब. भगवंतानं सांगितलं तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळी तयारी करतो. प्रत्यक्ष पांडुरंगानं त्या ठिकाणी सांगितलं नामदेवांना, प्रत्यक्ष चंद्रभागा तुझ्यासाठी स्नान करण्यासाठी येईल, तुम्ही फक्त लग्नाची तयारी करा. हळदीचा जो प्रश्न आहे प्रत्यक्ष खंडेराया हळद घेऊन येतील. आणि लग्नाचा तो दिवस उजेडला. आता जायचं कोण तर फक्त 5 व्यक्ती. गोनाई मातेनं आदल्या दिवशी आपली साडी धुवून स्वच्छ केली. संत नामदेवांना सांगितलं तू तयार हो. संत नामदेवांनी आपली धोतर सदरा घातला, कपाळी केशरी गंध फेटा घातलेला, गळ्यामध्ये तुळशीच्या माळा, 10-12 तुळशीच्या माळा संत नामदेवांनी घातलेल्या, हातामध्ये चिपळ्या आणि स्वतः पांडुरंग निघाले. संत नामदेवांना सांगितलं तू पुढं नामस्मरण कर. अहो संत नामदेवांच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द अमृताहून गोड होता. दामाशेटी, गोनाई माता, संत नामदेव नामस्मरण करत पुढे चाललेले आणि भगवंत नामदेवांच्या पाठीमागे नाचत. सुंदर अशी वाणी नामदेवांची. हे सगळी लोक त्या कल्याणी गावाच्या वेशीवर येऊन पोचली आणि त्या ठिकाणी एक लिंबाचं झाड होतं, त्या झाडाखाली कंटाळली होती, लांबून आल्यामुळे चालत बसले. आता बसल्यानंतर या गावामध्ये लग्नाची तयारी चाललेली राजाईच्या घरी गोविंद शेट्टीच्या. अहो लोकांना लगेच बातमी गावात कळाली की पंढरपूरहून लोक आलेत. आता गावातली लोक 7-8 गेले आणि विचारलं तुम्ही कुठून आलाय? पांडुरंगाने सांगितलं आम्ही पंढरपूरहून आलोय. कशासाठी आलात विचारलं. अहो म्हणजे लग्न आहे आमचे, काय नवरदेव बसल्यात समोर. गोनाई मातेची जी साडी होती बांधवांनो फाटलेली होती, दामाशेटीचं धोतर सुद्धा फाटलेलं, म्हणजे एवढी कपडे खराब होत. नवरदेवाचं लक्ष तर आकाशाकडं, नामस्मरण चाललेलं. आता हे लोकांनी पळत पळत जाऊन गोविंद शेट्टीला सांगितलं की अहो तुम्ही कुठल्या मुलीचं लग्न कुठं दिली तुमची मुलगी? लोक एवढी गरीब आहेत, दरिद्र आहेत, तुम्ही कशी मुलगी दिली? हे ऐकल्यानंतर गोविंद शेट्टींना फार राग आला त्या ठिकाणी. म्हणले मला ह्या मुनीमनी फसवलं. आता इकून ही लोकं उठली. पंढरीचा पांडुरंग रुक्मिणी माता मुनीम रूपामध्ये होती, ही लोकं सगळी उठली आणि गेली बाबा घरी गोविंद शेट्टींच्या. गोविंद शेट्टींनी सांगितले तुम्ही मला फसवलंय, अशा गरीब लोकांना माझी मुलगी द्यायची नाही. अखंड विश्वाचा मालक पुढे उभा आहे मुनीम रूपामध्ये. त्यावेळेला भगवंतानं सांगितलं अहो गोविंद शेट्टी थोडा दम धरा, अहो तुमच्यासाठी आमचे दामा शेट्टी एवढे मोठे लोक आहेत ती पंढरपूरमधली भयंकर श्रीमंती यांच्याकडं, तुमच्यासाठी ही गरीब झाल्यात लोक, तुम्ही असं समजू नका.
की हे एक दरिद्री आहेत, तुमच्यासाठी गरीब बनून आल्यात आणि फक्त 5च जण आल्यात. दोन धीर धरा धरा, थोडा साखरपुडा होऊ द्या आणि मग ठरवा की तुमची मुलगी द्यायची का नाही द्यायची. साखरपुडा झाल्यानंतर तुम्ही म्हणाल, माफी मागताल तुम्ही. त्यावेळेला गोविंद शेठी शांत झाले. साखरपुडा चालू झाला आणि त्यावेळेला भगवंतानं एक लीला त्या ठिकाणी केली. अहो, ह्या नामदेवांच्या साखरपुड्याला अक्षरशः चंद्र आणि सूर्य त्या ठिकाणी आले. म्हणजे देवाच्या स्वरूपात नसून अतिशय श्रीमंत व्यक्ती म्हणून भगवंतानं लीला केली की चंद्र आणि सूर्याला त्या ठिकाणी बोलावलं. भरपूर दागिने गळ्यात घातलेले, श्रीमंत असं व्यक्तिमत्व दिसावं असं आधिमाया शक्तींना त्या ठिकाणी बोलावलं, दागदागिने घालून सुंदर अशा स्त्रिया त्या ठिकाणी भगवंताच्या लीलेनं या ठिकाणी आणलं सगळ्यांना. चंद्र, सूर्य, इंद्राला सुद्धा आणलं त्या ठिकाणी. गंगा, जमुना, सरस्वती, चंद्रभागा, भागीरथी यांना ध्यानला त्या ठिकाणी आणलं. सुंदर अशा स्त्रिया स्वरूपात अखंड विश्वाच्या मालकानं आणि संत नामदेवांचा साखरपुडा त्या ठिकाणी चालू झाला. हे सगळं दृश्य पाहून साखरपुडा झाला, गोविंद शेठी चक्रावल्यासारखे झाले. म्हणले, अरे बापरे, हे फार मोठं श्रीमंत घराणं आहे. आणि त्या ठिकाणी माफी मागू लागले, भगवंताचे पाय धरू लागले म्हणजे मुनिमांची. त्यावेळेला मुनिमाने सांगितलं, अहो माझे पाय धरू नका, समोर जे बसलेत तुमचे नवरदेव नामदेव, त्यांचे पाय धरा, त्यांचा नोकर मी आहे. म्हणजे विचार करा बांधवांनो की आपल्या भक्तासाठी देव नोकर झाला या ठिकाणी. गोविंद शेट्टी त्या ठिकाणी गेले आणि नामदेवांना बोलले की तुमची माफी मागतो मी. दामा शेट्टींना सांगितलं माफी मागतो, माफ करा मला, आमचं चुकलं. साखरपुड्याचा कार्यक्रम झाल्यानंतर बांधवांनो लग्न दुसऱ्या दिवशी असतं. दुसऱ्या दिवशी लग्न झालं, हळद झाली, लग्न झालं. लग्नाला बांधवांनो अखंड सृष्टीतले देव त्या ठिकाणी पांडुरंगानं बोलवले होते. नामदेवांच्या लग्नाला चंद्र, सूर्य, तारे, अधिमाया शक्ती, भगवान शिवशंकर त्या ठिकाणी लग्नाला आलते. परंतु हे प्रत्यक्ष स्वरूपात नव्हते, श्रीमंत व्यक्ती स्वरूपात बोलवलं होतं देवानं त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारे सुंदर भव्य असं लग्न त्या ठिकाणी संत नामदेवांचं त्या ठिकाणी झालं, राजाई मातेचं. आता लग्न झाल्यानंतर सगळे आपापल्या घरी निघून गेली. राजाई माता आपल्या आईबाबांच्या पाया पडून डोळ्यात अश्रू आले आणि पंढरपूरच्या दिशेने हे कुटुंब निघालं. आता पंढरपूरला आल्यानंतर राजाई मातेने एक स्वप्न रंगवलं होतं की माझ्या पतीचं फार मोठं घर असेल, श्रीमंत आहेत. परंतु पंढरपूरमध्ये आल्यानंतर पाहिलं तर एक झोपडी होती. झोपडीच्या दिशेने संत नामदेव चालले होते. राजाई माता पाठीमागे होती, pandurang त्या ठिकाणी होते मुनी स्वरूपात. झोपडीकडे पाहिलं तर राजाई माता का आई बोलली नाही बघा. ते माप ओलांडलं आणि त्या झोपडीमध्ये राजाई माता गेली. संत नामदेवांच्या पाया पडले, आपल्या सासू सासऱ्यांच्या पाया पडली आणि सुंदर असा संसार केला. बांधवांनो, दिल्या घरी सुखी असं राजाई मातेनं मानलं, त्या ठिकाणी संसार केला. तर विचार करा बांधवांनो, भक्तासाठी देव नोकर झाला आणि संत नामदेवांचं लग्न स्वतः पांडुरंगानं करून दिलं. तर बांधवांनो, संतांना कुठल्याही संपत्तीची अपेक्षा नसते, त्यांचं अंतिम ध्येय असतं भगवंताचं दर्शन. म्हणून पांडुरंगानं संत नामदेवांची भक्ती एकनिष्ठ पाहून 27 वेळा पांडुरंगानं दर्शन दिलं. तर अशा प्रकारे बांधवांनो, संत नामदेवांचं लग्न हे प्रत्यक्ष पांडुरंगानं आणि रुक्मिणी मातेनं लावलं, नवरी शोधून. सुंदर असा हा प्रसंग आपला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.